विकास सोसायटीचे चेअरमन मान्य विजय कर्वे, रामानंदीवाले, अर्जुनवाडचे माजी सरपंच मान्य विकास पाटील, युवा उद्योजक मान्य बंटी जाधव, राजू नरुटे, आदरणीय बोरगिड्डे साहेब आणि संजय चिगरे साहेब या सर्वांचं.
कुस्ती बघा आता.
कुस्ती सुरुवात झाल्या.
आता तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे ठेवा. दोन्ही पैलवान उजव्या पवित्र्यावर लढतात. पवित्रा सांगायचं कारण ज्या पवित्र्यावर आपण लढतो त्या पवित्र्यावरच जमतंय. दुसरा पवित्रा बदलून ठेवला तर लडबडल्यासारखं होतंय. हजारात एखादा दोन्ही पवित्र्यावर लढणारा.
माऊली जमदाडे, विकास कुमार चले अंदर आहे.
काकेत हात घातलेला आहे
प्रकाश बनकर आणि कुलदीप सिंह.
कुलदीप सिंहने काकेत हात घातला होता. काकेत हात घालून मारलं कोणी? हरिश्चंद्र बिराजदार. काकेत हात घालून ढोंगणी लावली. तो हुकमी डाव हरिश्चंद्र बिराजदारचा. महाबली सतपालला मारलं त्याच डावावर बेळगावला. उत्तर भारत दक्षिण भारत एक झालता 11 जानेवारी 1977 ला बेळगाव मुक्कामी. काकेत असा हात घातला आणि ढोंगणी लावली, चित मारलं. त्या डावाला इंग्लिशमध्ये थंडर डाव म्हणतात. थंडर डावावर मारलं होतं बिराजदार मामानं. कब्जा घेतला कुलदीपना. भुशिंगे सर पंच म्हणून लाभलेले आहे गणेशवाडीचे. ढिल्यावारी खेळू नका, पंच जबाबदार राहणार नाही. डावा गुडघा खडा करून प्रकाश निघण्याच्या पवित्र्यात तर कुलदीप मच्छी गोता लावण्याच्या प्रयत्नात आहे. दोघांना तिथं समसमान संधी आहे. फोटोग्राफर तिकडे टपलेला आहे तो क्षण टिपण्यासाठी. हात टाकून निघतोय प्रकाश बनकर. तिथं छडी टांग मारण्याचा प्रयत्न आहे. कब्जा चाट लावली, घोट्याजवळ चाट लावली आणि कब्जा घेतला.
कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राजेंद्र मगदूम, मान्य राजेंद्र कोळेकर, माजी सभापती आदरणीय स्वातीताई सासने, मान्य सत्यजित देसाई यांचं आगमन झालेलं आहे. अरिहंत स्टोन क्रशर देसाई.
माऊली रमणारे त्या माऊली रमणारे
सूर्य.
आत येईल आता महान भारत केसरी माऊली जमदाडे. संजय बालक घालवाडला कुस्त्या होत नव्हत्या आणि एक नंबरची कुस्ती 1 लाख रुपये नावाची आपण लावली ती याच माऊली जमदाडेची. असा महान भारत केसरी प्रत्येक गावाला बळ दिलं तुम्ही कुस्तीत ना. त्या अकिवाटलाही कुस्त्या झाल्या चालू झाली. असे संजयजी मालक इथं उपस्थित आहेत, इथं कुस्त्या बघत आहेत आणि 2 नंबरचा पैलवान आत येणार आहे आता.
ओ लावण्याचा प्रयत्न करता. छडी टांगची पोझिशन धरलेली आहे प्रकाश बनकरना. किती स्तब्धता, किती शांतता.
आणि एक नंबरच्या कुस्तीला मगाशी उद्घाटनाला सांगितलं केवढी मोठी कुस्ती या. येड्रावकर परिवार म्हणतात आम्ही आहे म्हणून एवढं धाडस या उदगावकरांनी केलं. आणि सिकंदर शेख हा भारतातला लाल मातीतला नंबर 1 चा पैलवान इथं आणलेला आहे उदगावकरांनी. जोगेश्वरी यात्रा आणि त्यानिमित्त मैदान हे. आणि विकास कुमार आ गए हो क्या? अंदर आइए, चलिए विकास कुमार.
चले कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ.
आगमन झालेला आहे मैदानात, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
अशी माणसं हजारो माणसं आहे. एवढ्या माणसाच्या मुखातनं बजरंगबलीचा जय जयकार घेतला तर अण्णा एवढा मोठा आवाज येईल.
हो उल्हास दादा,
जय बजरंग बली की
तसं नव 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 तसं आप चुप बैठे.
तसं नव्ह ते. हा
हे बा, देवाचं नाव घ्यायचं आहे. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. हरी उच्चारण अनंत पापराशी, जातील लया शिक्षण मात्रे. सगळी सगळी पाप जळून जातील. दोन्ही हात वर करा आणि मोठ्यानं बमुकार करायचा आहे. कोण तोंडाने जय म्हणणार नाही, पुढल्या जन्मी मुख्य होणार तो.
मुख
बोला बजरंग बली की. अजून ते हात बांधून बसले बघ पोरग. ए पोरा, ए काय करतोस, मुकावणारच काय? बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, बोला बिरदेव बाबाच्या धाम. धन्यवाद, धन्यवाद. अवघी दुमदुमली नगरी.
एक वेळ छत्रपती शिवाजी महाराजच्या नावावर महाराजांच्या जय जयकार होऊन दे. महाराजांचं नाव या चार राज्याची जहागिरी आणि त्या बरोबर स्वराज्य निर्माण केला.
आणि कब्जा घेतलेला आहे कुलदीपना.
3 नंबरच्या कुस्तीची गदा.
हो.
मान्य नाना गेजगे यांच्या हस्ते.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून तर रामदासांनी म्हणलेला आहे, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारो.
पैलवान नाना गेजगे यांच्या हस्ते.
जरा एक मिनिट. शबास.